वसमत येथील न्यू श्री साई होम अप्लायन्सेस व स्टील भांडी मॉलची सुरुवात गुरुवारी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे उद्घाटन कार्यक्रमाला रांगडा या मराठी चित्रपटातील कलावंत प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी नवाते व प्रसिद्ध अभिनेता ओमकार पिंपळे यांची पंचवीस सप्टेंबर रोजी उपस्थिती राहणार आहे. न्यू श्री साई होम अप्लायन्सेस या दुकानाचे आसेगाव चौकातील नवीन जागेत स्थलांतर झाले आहे. या नवीन दुकानाची सुरुवात अप्लायन्सेसचे संचालक पंडित तिडके यांचे आई वडील सौ अनुसयाबाई प्रल्हादराव तिडके व प्रल्हादराव नारायणराव तिडके यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे आकर्षक म्हणजे मराठी सिनेकलावंत रांगडा चित्रपटातील मुख्य कलाकार मयुरी नवाते व ओमकार पिंपळे हे उपस्थित राहून ग्राहक नागरिकांचे मनोरंजन करणार आहेत. त्याचबरोबर पंचवीस सप्टेंबरच्या शुभारंभ प्रसंगी ग्राहकांसाठी बक्षीस योजना ठेवण्यात आली आहे. खरेदी केलेल्या वस्तूवर एक कुपन मिळणार असून मिळालेल्या कुपनमधनं ग्राहकांना पैठणी साडी, इलेक्ट्रिकल स्कूटीसही इतर आकर्षक वस्तू जिंकण्याची संधी मिळणार आहे. जास्तीत जास्त ग्राहकांनी शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहून सहकार्य करावे, असे आवाहन न्यू श्री साई होम अप्लायन्सेसचे संचालक पंडित तिडके यांनी केले आहे.
नमस्कार, मी पंडित तिडके. वसमत शहरात गेल्या पंधरा वर्षापासून श्री साई होम अप्लायन्सेस या नावाने व्यवसायात असून आपण अ, यावर्षी स्थलांतर केले असून श्री भागानगरी कॉम्प्लेक्स, एस बी आय bank आणि युनियन बँकेच्या बाजूला, नांदेड रोड, वसमत येथे न्यू श्री साई होम अप्लायन्सेस and steel भांडी मॉलचा शुभारंभ येत्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज गुरुवार रोजी म, करीत असून या प्रसंगी मराठी चित्रपट रांगडा या चित्रपटातील मुख्य नायिका मयुरी नवाते आणि अभिनेता ओमकार पिंपळे यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून या उद्घाटन सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहण्याची विनंती. या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आपण ग्राहकासाठी स्पेशल ऑफर आणि बक्षीस योजना जाहीर केली असून फर्निचर, इलेक्ट्रॉनिक आणि स्टील भांडी यामध्ये केवळ पाच हजाराच्या खरेदीवर आपण एक कुपन देत आहे. या कुपनमध्ये इलेक्ट्रिकल स्कूटी, कपाट, fridge, L E D T V असे भरपूर बक्षीस ठेवले असून सर्वांनी या योजनेचा आणि या उद्घाटन प्रसंगाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.